नमस्कार, Marathi Classic Knitting मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी वीण आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. ही वीण सुलट बाजूने याप्रमाणे दिसते आणि उलट बाजूने याप्रमाणे दिसते. ही वीण अतिशय जाडसर भरगच्च अशी विणली जाते. तर सुरुवात करूया. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही वीण 4 ओळींची आहे. ही वीण विणण्यासाठी 4 अधिक 3च्या पटीमध्ये टाके घालायचे आहेत. पहिला आणि शेवटचा टाका एजिंगचा आहे. हे दोन टाके यामध्ये मोजलेले नाही आहेत. पहिली ओळ ही उलट बाजूला किंवा रॉंग साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. एक उलट, अटी मात्र याप्रमाणे घ्यायची आहे. एक उलट, एक पाठीमागून सुलट. हेच दोन टाक्यांचं रिपिटेशन शेवटपर्यंत विणायचं आहे. एक उलट, अटी याप्रमाणे घ्यायची, एक पाठीमागून सुलट. पहिली ओळ अगदी साधी आहे. शेवटपर्यंत याच क्रमाने विणायचं आहे. पहिल्या ओळीचा शेवट हा एक उलटणे होईल. शेवटचा टाका एजिंगचा आहे. पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. पहिल्या 3 टाक्यांचं रिपिटेशन असं असणार आहे. एक सुलट, एक उलट, एक सुलट. याप्रमाणे झाल्यानंतर धागा आत घ्यायचा. हे 3 टाके पुन्हा डाव्या सुईवर घ्यायचे. पुन्हा या बाजूने धागा बाहेर घ्यायचा. पुन्हा हे टाके उजव्या सुईवर घ्यायचे, म्हणजे इथे बरोबर हा वेढा येईल. पुन्हा धागा आत घ्यायचा, एक टाका उलट. हेच शेवटपर्यंत रिपीट करत जायचं आहे. 3 टाके विणून घ्यायचे, एक सुलट, एक उलट, एक सुलट. त्यानंतर धागा आत घ्यायचा. 3 टाके डाव्या सुईवर घ्यायचे, धागा बाहेर. पुन्हा हे टाके उजव्या सुईवर घ्यायचे. फक्त हे टाके एकदाच विणले जातात. एक उलट. याच क्रमाने शेवटपर्यंत विणायचं आहे.
दुसऱ्या ओळीचा शेवट एक सुलट, एक उलट, पुन्हा एक सुलट, धागा आत घ्यायचा. हे तीन टाके डाव्या सुईवर घ्यायचे, धागा बाहेर, पुन्हा तीन टाके उजव्या सुईवर येतील. इथे रिपिटेशन संपेल. शेवटचा टाका एजिंगचा आहे. दुसरी ओळ पूर्ण झाली. तिसरी ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला, पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. एक उलट, एक सुलट, हेच दोन टाके रिपीट करत जायचं आहे. एक उलट, एक सुलट. ही वीण विणताना सुलट टाके हे पाठीमागून सुलट विणायचे आहेत आणि उलट टाक्याला अटी मात्र याप्रमाणे घ्यायची. याच क्रमाने विणल्यानंतर तिसऱ्या ओळीचा शेवट एक उलटणे होईल. शेवटचा टाका एजिंगचा आहे. तिसरी ओळ पूर्ण झाली. चौथी ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. हे पहा, दुसऱ्या ओळीला या तीन टाक्यांमध्ये व्हेरिएशन होतं, हे दिसतंय व्हेरिएशन. तर चौथ्या ओळीला या दोनच्या मध्ये म्हणजे इथे बरोबर व्हेरिएशन असणार आहे मधल्या तीन टाक्यांना. चौथ्या ओळीची सुरुवात याप्रमाणे होईल. एक सुलट, एक उलट. यानंतर या तीन टाक्यांमध्ये व्हेरिएशन असणार आहे. तर रिपिटेशन याप्रमाणे एक सुलट, एक उलट, एक सुलट. तर चौथ्या ओळीला पहिले दोन टाके झाल्यानंतर तीन टाक्यांना व्हेरिएशन सुरू होतं. आत धागा घ्यायचा, कृती तीच आहे. तीन टाके या सुईवर, डाव्या सुईवर घ्यायचे, धागा बाहेर, पुन्हा ते तीन टाके उजव्या सुईवर येतील याप्रमाणे आणि एक उलट. रिपिटेशन पुन्हा तेच असेल. एक सुलट, एक उलट, एक सुलट, धागा आत घ्यायचा, तीन टाके याप्रमाणे उचलून घ्यायचे, धागा बाहेर, पुन्हा तीन टाके उजव्या सुईवर येतील, एक उलट. हे पहा, बरोबर आपण विणत आहोत का नाही हे यावरून कळायला लागतं की प्रत्येक ओळीला दोन टाक्यांच्या मध्ये व्हेरिएशन विणायचं आहे. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. चौथ्या ओळीचा शेवट हा एक उलट, त्यानंतर एक सुलट याप्रमाणे होईल. शेवटचा टाका एजिंगचा आहे. चौथी ओळ पूर्ण झाली. या चार ओळी पुन्हा पुन्हा विणल्या की ही सुंदर डिझाईन तयार होते. खूप भरगच्च अशी ही वीण आहे, दिसत असेल तुम्हाला. विणायला अतिशय सोपी वीण आहे ही. हे पहा, दिसतेही खूप छान. जिथे जास्त गरम विणकाम तुम्हाला हवं आहे तिथे ही वीण तुम्ही वापरू शकता. बाळाचे sweaters, ladies sweater, gents sweaters, इतर विणकामासाठी सुद्धा ही वीण उपयोगी आहे. तर आशा आहे की ही डिझाईन सुद्धा तुम्हाला नक्की पसंत येईल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.